नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवलेली आहे सर्वांच्या आवडीची आणि पारंपरिक दह्याची कढी. तर ती कशी बनवायची ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अजिबात तुमची कढी फुटणार नाही, वितळ होणार नाही, एकदम दाटसर एकसारखी कढी कशी बनवायची तर इथे आपण आता सुरुवात करूया. आपण इथे आवडीप्रमाणे हिरवी मिरची घेतलेली आहे, त्यासोबत लसूण, हे सर्व साहित्य मी तुम्हाला सांगणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची आपल्याला अशा पद्धतीने मोडून टाकायची, लसूण, जिरे आणि चवीपुरतं मीठ घालून याला आपल्याला फिरवून घ्यायचं. नंतर थोडंसं पाणी घालून, सॉरी माझ्या लक्षात राहिलं नाही, पाणी घालायच्या अगोदरच आपल्याला शेंगदाणे बारीक करून घ्यायचे होते, तर मी नंतर केले, पण तुम्ही मात्र विसरू नका, अगोदर बारीक करून घ्या. आता हे आपल्याला भांडं चांगलं धुवून यामध्ये सगळं मसाला काढून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला यामध्ये दहीसुद्धा फिरवून घ्यायचं आहे. दह्याचं ताक केल्याशिवाय तुम्ही अजिबात कढी बनवू नका, कारण कढी खूप फुटण्याचं मेन कारण दही आपण फेटून घेत नाही आणि डायरेक्ट दही जर यूज केलं तर कढी फुटते, वितळ होते. त्यामुळे दह्याचं ताक बनवून घ्यायचं. इथे आपण 4 चमचे नॉर्मल घरात बेसन पीठ जे असतं ते घेतलं होतं, तर आता इथे आपण 3 चमचे बेसन पीठ यामध्ये घालून घेतलेलं आहे. अंदाजे जरी असलं तरी बायकांची नजर शार्प असते, कारण आपल्याला माहीत असतं हे 1 चमच्याचं एवढं आपलं पीठ बाकी राहिलेलं आहे आणि आपल्याला एवढं पीठ पुरेसं आहे. तर आता हे व्यवस्थित यामधल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. इथे मी गॅसवरती कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. यामध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचे, त्यामध्ये 1 चमचा राई घालून घ्यायची, 1 चमचा जिरे घालायचे. तर हा मसाल्याच्या डब्यातला चमचा आहे. त्याचनंतर आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची. हे व्यवस्थित अशा प्रकारे आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कढीला आपल्या हळदीचे जो कलर आहे छान येतो. त्यानंतर कढीपत्ता घालायचा, वरतून आपण तयार करून घेतलेलं हे मिश्रण घालायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आता इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला तुम्हाला चव पाहूनच पाणी घालायचं आहे. आपण वरतून लगेच कोथिंबीरसुद्धा घालून घेतलेली आहे. कोथिंबीरीची टेस्ट एकदम जबरदस्त लागते कढीमध्ये आणि पारंपरिक पदार्थ आहे. त्याचबरोबर लहानांपासून मोठ्यांना आवडणारी ही कढी बऱ्याच जणांची वितळ होते, फुटते. तर आता कढीमधली एक स्टेप म्हणजे दही जे आहे ते आपल्याला फिरवून घ्यायचं किंवा आपण नॉर्मल तुम्ही ताक बनवून घेऊ शकता. अशा प्रकारे ताक बनवून घ्यायचं. दुसरी गोष्ट, कढी टाकल्यानंतर उकळी आणायची नाही. कढी आपली वरती उकळायला लागते असं समजल्यास गॅस कमी करायचा. कढी कधीच उकळायची नाही. कढी उकळली की कढी फुटते आणि तरीसुद्धा वितळ होते. तर आता इथे पाहू शकता साईडने लगेच त्याला थोडंसं वरती यायला लागलं की मी इथे गॅस जो आहे तो एकदम लो केलेला आहे. आणि आता आपल्याला ही कढी जी आहे ते छान अशी फुलू द्यायची आहे. फक्त तिला उकळी येणार नाही, कढी छान अशी तयार होईल.
आता एकीकडे आपली कढी तयार होते तोपर्यंत त्यासोबत मस्त गरम गरम आणि कुरकुरीत भाकरी आपण इथे तयार करून घेणार आहोत. तर इथे बाजरीच्या पिठाची भाकरी आणि कढी आम्हाला तरी आवडते, तुम्हाला कुठल्या पिठाची भाकरी आवडते हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. इथे मी नॉर्मल पाणी घेतलेलं आहे, कुठलंही कोमट गरम पाण्याची गरज लागत नाही. बाजरीचं पीठ जर व्यवस्थित दळून आणलेलं असेल तर त्याला कुठल्याच पाण्याची काहीच गरज पडत नाही. तुम्ही नॉर्मल पाण्यापासून एकदम गोल गरगरीत आणि पापुड्याची भाकरी बनवू शकता. हवी तितकी पातळ देखील थापवू शकता. इथे मी पीठ मळून उंडा तयार करून घेतला. अशा प्रकारे सुरुवातीला आपल्याला एका हाताने भाकरी थापून घ्यायची, नंतर दोन्ही हाताला पीठ लावायचं आहे आणि गोल भाकरी आपल्याला इथे पातळ थापून घ्यायची आहे. प्रॅक्टिस नसल्यास, तुम्ही नवीन असल्यास एका हाताने भाकरी थापली तरी देखील चालेल सुरुवातीला. नंतर हळूहळू सवय लागल्यानंतर तुम्ही देखील अशाच प्रकारे भाकरी झटपट बनवू शकता. तर आता इथे आपली भाकरी जी आहे ते मोठी रुंद, म्हणजे माझ्या भाकरी मोठ्याच असतात. तर इथे भाकरी आपली थापून तयार आहे. इकडे तवा देखील आपला छान असा गरम झालेला आहे. आता यावरती आपल्याला ती भाकरी जी आहे ते टाकून घ्यायची आहे. अशा प्रकारे दोन्ही हाताने एकसारखी सगळीकडून भाकरी टाकून घ्यायची, त्यावरती हात फिरवायचा, म्हणजे सगळीकडे कुठे बबल्स आलेले असतील तर ती एकसारखी भाकरी भाजल्या जाईल. आणि तुमची लास्टला जी भाकरी फुगते ती न फुगण्याचं कारण असतं तुम्ही हात फिरवत नसाल तर हात फिरवून घ्यायचा, म्हणजे आपली एकसारखी सगळीकडून भाकरी फुगते. तर इथे तुम्हाला एका भाकरीमध्ये तुम्हाला असं वाटायला नको म्हणून मी इथे तुम्हाला दोन भाकरी एकसारख्या फुगलेल्या बनवून दाखवलेल्या आहेत. दुसरी भाकरीमध्ये फुगली नाही तर पटकन कुठली गोष्ट करायची म्हणजे आपली भाकरी छान फुगते. तर इथे आपण ही भाकरी पलटून घेतली, तोपर्यंत आता दुसरी भाकरी आपण बनवून घेऊया. हिला छान असं पचवू द्यायचं आहे. सगळी भाकरी एकसारखी एका ह्या बाजूने भाजून घ्यायची. इथे थोडीशी कच्ची आहे तर तिथे दाबून घ्यायचं आणि तिथे सुद्धा आपल्याला खमंग अशी भाकरी भाजून घ्यायची आहे, तरच तुमची दुसऱ्या अंगावरती भाकरी फुगेल. आता इकडून छान भाकरी भाजली की तव्यावरती पलटी टाकायची आहे. तुम्ही पाहू शकता इथे भाकरी लगेच फुगायला लागलेली आहे. 1 मिनिटामध्ये कडापर्यंत भाकरी गच्च फुगलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि अगदी आपण नॉर्मल पाण्यापासून भाकरी बनवली, यामध्ये कुठल्याही कोमट पाण्याचा किंवा कशाचाच वापर आपण न करता छान गुबगुबीत भाकरी आपली इथे तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही मस्त. तर अशाच प्रकारे तुम्हाला मी आणखीन एक भाकरी बनवून दाखवणार आहे, ती देखील तुम्ही पाहू शकता. तर आता इथे आपण दुसरीसुद्धा भाकरी बनवून घेतलेली आहे. अशाच प्रकारे आपल्याला त्यावरती देखील हात फिरवून घ्यायचा आहे आणि लगेच भाकरीला पाणी लावायचं, नाहीतर चिरा पडतात आणि मग सुद्धा आपली भाकरी फुगत नाही. भाकरी टाकली, तवा व्यवस्थित तापलेला असेल की लगेच आपल्याला पाणी त्यावरती फिरवून घ्यायचं आहे. जास्त वेळ भाकरीला पाणी फिरवायला घेतल्यास तुमची भाकरी फुगणार नाही आणि चिरा देखील त्याला पडतील.
त्यामुळे पाणी फिरवायची घाई करायची आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला ही भाकरी देखील उलटून आता या बाजूने सुद्धा छान खरपूस भाजून घ्यायची आहे. आता दोन भाकरी तुम्हाला दाखवण्याचं कारण की तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे तुम्ही सुद्धा भाकरी बनवू शकता. आता ही बाजूने सुद्धा आपल्याला हे पहा, आपली भाकरी थोडी अलगद हाताने आपल्याला दाबून घ्यायची आणि अशा प्रकारे ही भाकरी देखील आपली गच्च फुगलेली आहे. जर वाटलं की आपली भाकरी खाली तळाशी जात नाही तर अलगद उलताण्याने दाबून घ्यायची, मस्त भाकरी मोडायची, अशा प्रकारे मोडून घ्यायची. खायला मस्त कुरकुरीत पापुडासुद्धा भाकरीला आपल्या आलेला आहे. तुम्हाला दाखवते, कुठेही भाकरीचा पापुडा आपल्या खालच्या बाजूला चिकटलेला नाही आणि भाकरी किती पातळ आहे हे देखील तुम्ही पाहतच असाल. तर आता भाकरी आपली तयार झाली, कढी देखील तयार आहे. तर आता कशाची वाट पाहायची, आता डायरेक्ट वाढून घ्यायचं आणि दणकून खायचं. तर आता इथे कढी वाढून घेतली, पाहू शकता एकसारखी आपली कढी इथे तयार झालेली आहे. रात्रीचा व्हिडिओ बनवला असल्यामुळे तुम्हाला व्यवस्थित कढीचा कलर दिसत नसेल, पण जो नॉर्मल कलर येतो तोच कलर आपल्या कढीला इथे आलेला आहे. इथे काकडी घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.